हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या थंडीमध्ये खूप साऱ्या भाज्या आपल्याला नवनवीन बघायला भेटतात आणि तुरीची डाळ नेहमीच आपण खात असतो वर्षभर अगदीच, पण त्याचे जे सोले असतात, त्याचे जे दाणे असतात ते आपल्याला फक्त ह्याच सीझनमध्ये मिळतात, जे छान असे हिरवेगार मटारसारखे. तर आज आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जर मार्केटमध्ये कुठे पण जर त्या तुरीच्या शेंगा दिसल्या तर नक्की आणा, त्याचे सोलून असे दाणे काढून घ्यायचे. आणि त्यासाठी आता मी झटपट अशी टिफिनसाठीच रेसिपी बनवते. कोणी कोणी हे जे सोले आहेत ना ते काळ्या मसाल्यात देखील बनवतात, पण सध्या टिफिनची घाई असल्यामुळे मी हे अगदी साधे शिजवून घेते. त्यासाठी इथे कुकरमध्ये खूप साऱ्या प्रमाणात तेल घालून घेतलं, जिरं, मोहरी, लसण खुडून पण घातलेला आहे आणि त्यासोबत आलं लसण पेस्ट पण घातलेली, दोन्ही घातलेले आहे मी. आणि कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर मी आता आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घालून घेतलेली आहे, दोन्ही घालून घेतलं. आपण फक्त आलं लसूण पेस्ट देखील घालू शकतात. तर नेहमी आपण तुरीची डाळ तर नेहमीच करतो, पण हे जे सोले आहेत ना हे नक्की करून बघा, अगदी छान अशी चव येते. यासोबतच आपण फोडणीमध्येच हिंग देखील घालून घेऊ शकतात. आता मी इथे हळद घालून घेतली आणि तिखट घालून घेतलेले. बाकी मी इथे फक्त जो आपला गरम मसाला असतो ना, खडा मसाला, तोच घातलेला आहे, अगदी थोडाच घातलेला आहे, बाकी कुठल्याही प्रकारचा दुसरा मसाला घातलेला नाही. मी बाहेर मार्केटचे मसाले प्रेफर करतच नाही, फक्त जो आपला दालचिनी आणि भाज्या वगैरे असतात ना, तर त्याचा फक्त मिक्सरमध्ये छान असं त्याला बारीक करून घेते. खडा मसालाच मी वापरते, बाकी दुसरा वापरत नाही. पण जर आपल्याकडे नसेल ना तर आपण कुठलाही मसाला घालू शकतात, ॲडिशनल नाही घातला तरी चालेल, अगदी छान अशी चव येते. साधी सिंपल पण आपण याची भाजी बनवून घेऊ शकतात. आता कढीपत्ता होता म्हणून तो पण घालून घेतलेला आहे. आणि आता थोडंसं पाणी घालून आपल्याला चवीनुसार मीठ घालून त्याला छान अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आपण टिफिनसाठी पण देऊ शकतात. तर मी इथे छान असं पाणी घालून घेतलेलं आहे आणि यासोबत आपण भात देखील बनवू शकतात किंवा पोळी देखील बनवू शकतात. आता चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचे. मी हिंग विसरले होते फोडणीमध्ये घालायला, म्हणून मी इथे वरून घालून घेतले. शक्यतो कसं तुरीचे हे जे दाणे असतात ना ते पचायला थोडेसे जड असतात, त्याच्यामुळे थोडंसं हिंग घालून घेतलं. छान असं आपल्याला आता त्याला शिट्टी काढून घ्यायची.
तुरीचे दाणे अगदी फ्रेश असल्यामुळे 2 ते 3 शिट्ट्यामध्येच अगदी छान असं गाळ झालेले आहेत, मऊसूत शिजलेले आहे आणि आपण हे गरमागरम जे आहे ते सर्व करू शकतात, वरून छान असं कोथिंबीर गार्निश करून. तर मी इथे पोळीसोबत त्याला सर्व केलेला आहे, आपण भातासोबत देखील खाऊ शकतात. मी इथे आपल्याला दाणा दाखवते, अगदी छान असा मऊसूत शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही तुरीचे दाणे जे आहे हा रानमेवा वर्षातनं एकदाच असतो, तर नक्की मार्केटमध्ये दिसला ना तर आणा, कारण की वर्षभर भेटत नाही. तर आता मी इथे पोळीसोबत त्याला सर्व केलेला आहे. यासोबतच कांदा, लिंबू, आपल्याला जर लोणचं आवडत असेल तर लोणचं, हिरवी मिरची मी तळून घेतलेली होती आणि त्यासोबतच थोडीशी बटाट्याची भाजी आणि भजे घातलेले आहे. तर अशा पद्धतीने आपली ही थाळ रेडी आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.